निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
हिंदी सक्ती महाराष्ट्रात नाही. पाचवीनंतर हिंदी विषय फार आधीपासून आहे. नवीन शैक्षणिक धोरणात पहिली ते चौथीसाठी पर्यायी भाषा आहेत. सुकाणू समितीनं याबाबत निर्णय घेतला आहे. दोनच भाषा मराठी आणि इंग्रजी या दोनच भाषा सक्तीच्या आहेत. कुठली भाषा घ्यावी हे विद्यार्थ्यांवरती असेल. नऊ आंतरराष्ट्रीय भाषा विद्यार्थी शिकू शकतात, मात्र मराठी भाषाही शिकावीच लागेल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हा कौटुंबिक प्रश्न आहे, मात्र मराठी ही सक्तीचीच आहे, अशी प्रतिक्रिया माजी मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
हे मुळातच गैरसमज आहे. महाराष्ट्रामध्ये असा गैरसमज पसरता कामा नये. हिंदी कंपल्सरी नाही आहे. हिंदी महाराष्ट्रामध्ये कंपल्सरी होती सन एकोणीसशे एकाहत्तर पासून. कोणी त्याला ऑब्जेक्शन घेतलं नाही. ती पाचवी, सहावी, सातवी, आठवी चारही वर्गांना कंपल्सरी होती. आणि आता जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याप्रमाणे सहावीपासून ऑप्शन देण्यात येतो मुलांना की तुम्ही कुठले विषय घ्यायचे हे मुलांना आता ऑप्शनल आहे. आणि त्याच्यामुळे जर ते पूर्वीची पद्धत कायम राहिली असती तर हिंदी कंपल्सरी झाली असती. आता हिंदी बिलकुल कंपल्सरी नाही आहे. आणि पहिली ते चौथी सुद्धा लोकांना ऑप्शन आहे हिंदी घ्यायची की घ्यायची नाही. कंपल्सरी फक्त दोनच भाषा आहेत, एक मराठी आहे आणि दुसरी इंग्लिश आहे. आणि त्याच्यामुळे मराठी भाषा ही तर आता दहावीपर्यंत कंपल्सरी आहे. आणि आम्ही नवीन जे हे केलंय, शिफारस केली आहे, म्हणजे आमचे जे सुकाणू समिती होती त्याप्रमाणे बारावीमध्ये सुद्धा बारावीपर्यंत आता कंपल्सरी करण्याचं हे केलेलं आहे. आणि मराठी भाषेचे जेवढे निर्णय झाले ते आमच्या काळात झालेले आहेत. मराठी भाषा धोरण दिलं, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय मराठी परिषदा सुरू केल्या. जे बृहन महाराष्ट्र आहे तिथं साहित्याची चळवळ वाढावी म्हणून त्याच्यासाठी मदत केली. भव्य असं मराठी भवनाचं काम चालू आहे. साहित्यिकांना राहण्यासाठी वाशीला नवीन भवन करून दिलेलं आहे, मराठी भवन. वाईमध्ये जे आपलं तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींनी जो खजिना निर्माण केलेला आहे विश्वकोशाचा, या तो भाड्याच्या खोलीमध्ये होता, तिथं सुद्धा नवीन इमारतीचा प्रस्ताव तयार केलेला आहे. आणि त्याच्यामुळे मराठी भाषेला पूर्ण महत्त्व आहे. मराठी भाषेचं इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण द्यायला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. चाळीस टक्के आताचे इंजिनियर हे मराठीमध्ये इंजिनिअरिंगचं ट्रेनिंग घेत आहेत. आणि त्याच्यामुळे ही सगळी माहिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणं आवश्यक आहे. केवळ चुकीच्या माहितीच्या आधारे अशी काही विधानं करणं चुकीचं आहे किंवा त्याला विरोध करणं सुद्धा चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे आता तर पहिली ते चौथी म्हणजे एलिमेंटरी आणि ते सुद्धा ऑप्शनल आहे, एलिमेंटरी नॉलेज असतं. पाचवीपासून कंपल्सरी होतं, कोणीच कधी बोललेलं नाही, एकाहत्तर सालापासून हे कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे उलट आता हे कंपल्शन आहे, हे काढून टाकलेलं आहे हिंदीचं. पूर्वी ते ऑप्शनल नव्हतं, ते कंपल्सरी होती. पाचवी, सहावी, सातवी, आठवीला कंपल्सरी हिंदी होती, ते आता कंपल्शन काढून टाकलं. कुठल्या भाषा घ्यावी याचं ऑप्शन हे विद्यार्थ्यांचं राहणार आहे. पुढल्या वर्षीपासून सहावीपासून विद्यार्थी हे ऑप्शन घेऊ शकतात. नऊ आंतरराष्ट्रीय भाषा ते शिकू शकतात. मराठी आणि इंग्रजी कॉमन असलं तरी नऊ आंतरराष्ट्रीय भाषा ते शिकू शकतात आणि पंधरा भारतीय भाषा याचं त्यांना ऑप्शन आहे. आणि त्याच्यामुळे स्वतःला पाहिजे अशा कुठल्याही भाषेमध्ये ते शिकू शकतात. फक्त मराठी मात्र त्यांना अवॉइड करता येणार नाही आणि इंग्रजी कंपल्सरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.